आमचे चळवळीतील सहकारी माननीय दीपकजी बोराडे यांनी जालना या पवित्र नगरीमध्ये अमर चौफुली येथे उपोषण सुरू केलं. त्या उपोषणाचा आज 15वा दिवस आहे. पण या गेंड्याच्या काठीने सांगितलं सरकारला, या धनगर समाजाची भीती नाही, म्हणून मी सरकारला इशारा देतो. 2014ला जसं तुम्ही बारामतीमध्ये सांगितलं होतं, सांगत असताना 1000 2000 लोक समुदाय नव्हे, त्या ठिकाणी पिवळं वादळ होतं बघा मामा, 10-12 लाख लोक होते, आपण तिथं होतो. काय सांगितलं होतं? विद्यमान त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि आताचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं होतं की माझा या धनगर एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये पूर्ण अभ्यास झालेला आहे. पण माझी विनंती आहे सरकारला, पण आपला अभ्यास झालाय तर आमचा इलाज का होत नाही बाबा? म्हणून माझी विनंती आहे, आपण सांगत असताना आपणच सांगितलं होतं, हे आमचं वाक्य नाही, मीडियानं सुद्धा सांगतो की आमचं वाक्य नाही. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री मोदी म्हणाले होते की माझा धनगर समाज एसटी आरक्षणाच्या बाबतीमध्ये पूर्ण अभ्यास झालाय, आपण सत्तांतर करा, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाज एसटी आरक्षणाचा प्रश्न सोडू. म्हणून 5 सप्टेंबर 2017ला नागपूरला एक आरक्षण मेळावा झाला होता, त्याला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. आणि त्या ठिकाणी आम्ही एक घोषवाक्य केलं होतं, ते काय होतं? क्या हुआ? क्या हुआ? आणि तेव्हापासून आमचं सरकारला विनंती आहे, या राज्यामध्ये 56 पासून धनगड आणि धनगडचा जो अपप्रचार चालवला आहे आणि त्या एका शब्दामुळे आमच्या एसटीचं आरक्षणाचं, आमच्या लेकराबाळाचं भविष्य अंधारमय केलेलं आहे. म्हणून या सरकारचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. माझी सरकारला विनंती आहे, आजही या राज्यामध्ये ट्रायबलचं जे बजेट येतंय ते बजेट धनगर समाजाला समाविष्ट करून येतंय. येणारं बजेट हे या महाराष्ट्रामध्ये किती आदिवासी समाज बांधव आहेत आणि येणारं बजेट किती संख्येवरती आहे हे सुद्धा आपण नमूद केलं पाहिजे. हे सुद्धा आकडे आम्हाला जाहीर केले पाहिजे. म्हणजे मग कळेल की खरं येणारं बजेट हे फक्त आदिवासी बांधवांना करता येते का धनगर समाज इन्क्लूड करून येते, हे सुद्धा एक महत्वाचा मुद्दा. माझी सरकारला विनंती आहे, जालना आपल्या पंढरपूर नगरीमध्ये बाबा तिसरा बरोबर ना, जसं आपण आपल्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला झाला, आपल्या इथून वारकरी भक्त जातात महाराष्ट्रातून, त्याच प्रकारचे एक अटल बिहारी, माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेब आले होते. आणि त्यावेळेस सुद्धा चंद्रभागेच्या तीरावरती जिकडे बघावं तिकडे पिवळं वादळ होतं. त्यावेळेस सुद्धा साहेब म्हणाले होते की धनगर समाजाला खूप अन्याय झालाय आणि आपला प्रश्न सोडू. त्या देशाचे लोकप्रिय माननीय पंतप्रधान मोदी साहेब सुद्धा म्हणले होते सोलापूरच्या सभेमध्ये, त्यांचा व्हिडिओ आहे, ते आमचं वाक्य नाही कोणाचं तोंडचं. काय म्हणाले होते की धनगर समाज पे बहुत अन्याय हो गया है, पिछली सरकार ने उन पे बहुत अन्याय किया है, हमारी सत्ता दो, और हम पहली का इसमें आपका एसटी का सर्टिफिकेट आपको दे देंगे. मग 2014 पासून आजपर्यंत म्हणजे 11 वर्ष झालं, तर महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज बांधव, म्हणजे विधानसभा असेल, लोकसभा असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये झाडू पुसून मतदान केलं. ते आमचं वाक्य नाही, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब वाक्य आहे.